seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण उत्तर भारतामध्ये एक WD बघतो, पुन्हा एक नवीन WD देखील उत्तर भारताच्या दिशेने सरकतोय, परंतु दक्षिण भारतातील पावसाळी वातावरण संपलेलं आहे. पर्यायाने जेव्हा दोन्ही बाजूला देशाच्या पावसाचं वातावरण असतं तेव्हा त्यामध्ये एक ट्रफ लाईन तयार होते आणि मग मध्य भारतावर महाराष्ट्रात पाऊस पडतो. परंतु सध्या दक्षिण भागातील पाऊस संपलेला असल्यामुळे किंवा पावसाचं वातावरण नसल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो हलक्या स्वरूपाचे विरळ ढग आज तयार झालेले होते आणि अशा प्रकारचे विरळ ढग तयार होत राहतील, परंतु यातून कुठेही पावसाची नोंद होणार नाही. उत्तर भारतात म्हणजे राजस्थान असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये, जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये देखील पावसाळी परिस्थिती WDमुळे राहणार आहे. सध्या आपण बघतो उत्तर भारतामध्ये उद्या 7 तारखेला WDचा प्रभाव कमी राहणार आहे. 8 तारखेला विशेष WDचा प्रभाव नाही. भारतातच पावसाळी वातावरण नाही आहे, कोरडं वातावरण आहे. 9 तारखेपासून पुन्हा नवीन WD सक्रिय होईल. म्हणजे आता आपल्याला जो अफगाणिस्तान पाकिस्तानच्या दरम्यान दुसरा WD दिसतोय तो साधारण 2 दिवसाच्या फरकाने उत्तर भारतात दाखल होईल. सध्या एक WD उत्तर भारतातून पुढे नुकताच सरकलेला असल्यामुळे आणि उत्तरेकडून येत असलेल्या वाऱ्यांमुळे थोडी थंडी उत्तर भारतासहित मध्य भारताच्या महाराष्ट्राच्या देखील काही भागात निर्माण होऊ शकते. 10 तारखेपासून WDचा हलका प्रभाव उत्तर भारतात होईल. मात्र आपण बघतो की WD पोहोचेपर्यंत ते कमजोर होत आहेत. 11 तारखेला देखील WDचा थोडा प्रभाव आहे. 12 तारखेलाही WDचा प्रभाव आहे, परंतु तो अति उत्तरेकडील राज्यांमध्ये आहे. 13 तारखेपर्यंत हा प्रभाव राहील. 14 तारखेला पुन्हा वातावरण कमजोर होत आहे. मात्र अशा प्रकारचे WD येत राहणार आहेत, कारण जरी 14-15ला वातावरण कमजोर झालं तरी 16ला पुन्हा नवीन WD येणार आहे. म्हणजे एकूणच जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारीमध्ये अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये जिथे हा मुख्य पावसाळा मानला जातो किंवा WDमुळे मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होते त्या ठिकाणी फेब्रुवारी हा तसा बरा आहे. उत्तरेत जरी वातावरण असलं तरी ते भारतीय हवामानावर तापमान नियंत्रित करण्याचं काम करत असतं आणि जोपर्यंत हा उच्च दाब मध्य भारतावरचा कमी होत नाही तोपर्यंत दक्षिणेला पावसाळी वातावरण तयार होणार नाही आणि जोपर्यंत दक्षिणेतून पावसाळी वातावरण तयार होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही.
7 तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही, भारतात पावसाळी वातावरण नाही. 8 तारखेला देखील भारतात उघडीप आहे. 9 तारखेपासून उत्तर भारतात WDची शक्यता आहे. मात्र मध्य भारतावर असलेल्या उच्च दाबामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. तीच परिस्थिती 10 तारखेला आहे. 11 तारखेला देखील हलका WD अति उत्तरेकडील भागामध्ये आहे. 12 तारखेला तो असणार आहे. साधारण 13 तारखेपर्यंत तो राहील आणि नंतर 14-15ला याचा प्रभाव कमी होईल. मात्र 16 नंतर पुन्हा WDची शक्यता वाढेल. जोपर्यंत उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब ही परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत मध्य भारतावर किंवा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही. ECMWF मॉडेलनेही भारतात कुठे विशेष पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. 8 तारखेला वातावरणात विशेष बदल नाही. 9 तारखेलाही विशेष वातावरणात बदल नाही. 10 तारखेला एक नवीन WD उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे. 11 तारखेला अतिउत्तरेला त्याचा प्रभाव राहील. 12 तारखेलाही अतिउत्तरेला त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 13, 14, 15 थोडं वातावरण कमजोर होईल. पूर्व भारतात मात्र WDचा थोडा हलका प्रभाव राहणार आहे. मात्र 16-17 तारखेला पुन्हा एकदा उत्तर भारतातील वातावरण WDसाठी पोषक होण्याची शक्यता आहे. साधारण 18 तारखे हा दूरवरचा अंदाज आहे, परंतु 18 तारखेनंतर अतिशय प्रभावी अशा प्रकारचे WD उत्तर भारतात येऊ शकतात. 19 तारखेला पहिल्यांदा एक प्रभावी WD येईल, जो जवळपास मध्य भारतापर्यंत ढगाळ परिस्थिती निर्माण करेल. 20 तारखेला आपण बघतो जम्मू काश्मीरपासून अगदी इकडे अरुणाचल प्रदेश, आसामपर्यंत, पश्चिम बंगालपर्यंत एक मोठी ट्रप तयार होणार आहे आणि यातून जवळपास उत्तर भारत आणि पूर्व भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. आणि अशा स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र हे दरवर्षी अनेकदा निर्माण होतं, परंतु यावर्षी अतिशय दुर्मिळ पद्धतीने हे तयार होत आहे. आणि जर हे अशा पद्धतीने कमी तयार झाले तर उत्तर भारतात सरासरीच्या तुलनेत खूप पावसात घट नोंदली जाईल. नुकताच उत्तर भारतातून एक WD पुढे सरकलेला आहे, त्यामुळे मालेगाव, जळगाव, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा किंवा अगदी उत्तर मुंबई किंवा उत्तर कोकणासहित या भागात थोडं वातावरण नियंत्रित आहे. थोडं विदर्भाच्या दिशेने जरी वातावरण 1-2 टक्क्यांनी तापमान वाढलेलं असलं तरी हलकी थंडी महाराष्ट्रामध्ये अजून कायम आहे.
WDचा प्रभाव जसा कमी होईल तसं तापमान वाढू लागणार आहे आणि तसंही आता हिवाळ्यातून आपल्याला उन्हाळ्यामध्ये परावर्तित व्हायचंच आहे. त्यामुळे आपण 10 तारखेनंतर बघतो की जवळपास 20-21 अंशावर तापमान जाणार आहे पहाटे 5 वाजता. आणि आपण दुपारचं जर तापमान बघितलं तर अमरावतीला 35 अंश, अकोल्याला 35 अंश सेल्सिअस, नांदेडला 35 अंश सेल्सिअसपर्यंत ते जात आहे. इतरत्र जवळपास सांगली, सोलापूर, गडचिरोली, नागपूर या भागात देखील 34 अंश, जळगावपर्यंत 34 अंश सेल्सिअस, नाशिकपर्यंत 34 अंश सेल्सिअस, पुण्याला देखील 35 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. आणि एकदा 35चा टप्पा ओलांडला की आपल्याला उन्हाळा जाणवू लागतो हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे 10 तारखेपासूनच आपल्याला दुपारचं 35चं पार होणारं तापमान अनुभवायला मिळणार आहे. आणि पर्यायाने पावसाचं प्रमाण उत्तर भारतात कमी राहिल्यामुळे आपल्याला यावर्षीचा उन्हाळा थोडा कडक जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो की WDचा प्रभाव साधारण 18 तारखेनंतर वाढणार आहे आणि तशा प्रकारचं वातावरण आपण बघतो की अगदी उत्तर भारतापासून पूर्व भारतापर्यंत हे पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे आणि ही चांगली गोष्ट आहे, कारण निदान फेब्रुवारीच्या शेवटच्या काही कालावधीमध्ये जरी हे WD वाढले तरी वातावरण आणि तापमान नियंत्रित करण्याकरता याचा खूप उपयोग होणार आहे. महाराष्ट्रामध्ये आणि मध्य भारतावर कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नसल्यामुळे आपण जास्त सखोल अंदाज बघणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.